नमस्कार, मी शुभदा. माझं व्यासपीठच्या झेप या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजकाल आपण बघतो की स्ट्रेसमुळं खूप काहीतरी आजार येत आहेत, खूप सगळ्यांना स्ट्रेस आहे. पण या आजारांवरती थोडक्यात काही साईड इफेक्ट न होता काही उपचार करता आला तर किती छान आहे ना कल्पना. आज याच आजारांवरती उपचार करण्यासाठी साईड इफेक्ट न होता त्याची माहिती देण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर सुनील लिमये. चला तर मग आपण भेटूया डॉक्टर सरांना. नमस्कार सर.
नमस्कार ताई, धन्यवाद मला बोलवल्याबद्दल. मी डॉक्टर सुनील लिमये, पुणे.
अं, सर, आमच्या प्रेक्षकांना तुमच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
हां, नमस्कार. अ, माझा जन्म हैदराबादचा, माझे वडील कोल्हापूरचे, ते ऑप्थल्मॉलॉजिकल प्रॅक्टिस करतात. पुण्यातले सगळ्यात सिनियर ऑप्थल्मॉलॉजिस्ट ते आहेत. माझं शिक्षण बारावीपर्यंत पुण्यात झालं. मग मिरज मेडिकलला मी मेडिकलचं शिक्षण घेतलं. पुण्यामध्ये एका वैद्यकीय महाविद्यालयात आणि हॉस्पिटलमध्ये मी पंधरा वर्ष प्रशासकीय अधिकारी म्हणून काम केलं आणि विशेषतः कोविडमध्ये अडीच तीन वर्ष अगदी मी सुट्टी न घेता काम केलं. त्यामुळे मला व्यावसायिक आणि वैद्यकीय ह्याचा चांगला अनुभव आहे.
अरे वा. अ, सर, मला सांगा की अ, आज जी तुम्ही आम्हाला ज्या ट्रीटमेंटबद्दल किंवा उपचार पद्धतीबद्दल माहिती सांगणार आहे ती कुठली उपचार पद्धती आहे?
नक्कीच. जसं मी म्हटलं की मी कोविडमध्ये खूप काम केलं, तर माझं असं लक्षात आलं की कोविडमध्ये लोकांची प्रतिकारशक्ती खूप खराब झाली होती. म्हणजे अगदी माझ्या पाहण्यात आलं होतं की सत्तर वर्षांचे आजोबा I C यूमधनं बरे होऊन बाहेर पडले, पण तीस वर्षाचा बँक मॅनेजर हा त्याच्या जीवनशैलीमुळे कोविडमध्ये गेला. आणि हे माझ्या मनामध्ये कुठंतरी होतं की काय करता येईल, तर म्हणून मी कोविडनंतर रिटायर झाल्यावर प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी काय करता येईल, तर त्याच्यामध्ये मला ॲक्युप्रेशर ट्रीटमेंट हा एक चांगला पर्याय सापडला. आता ॲक्युप्रेशर म्हणजे काय, तर मर्मदाब चिकित्सा.
हं.
तर मर्मदाब म्हणजे काय, तर आपल्या शरीर हे ऊर्जेने बनलेलं आहे. जसं पृथ्वी आहे, आकाश आहे, वायू आहे, जल आहे, तसं शरीर पण ऊर्जेने बनलेलं आहे. मग मर्मदाब म्हणजे काय, तर बघा की आपल्या हातावर आपण जर का नुसता दाब दिला तर आपल्याला त्रास होत नाही. पण आता मी त्यातला तज्ञ असल्यामुळे समज तुम्हाला एखादा आजार आहे, तर त्याच्या अनुषंगानं मी बोटावर एक आपल्याकडं सुईसारखं हे असतं,
हे किट आहे का सर आपलं?
हा, हे किट आहे. तर ह्या किटमध्ये सुईसारखं हे दाभण आहे, ह्याला पुढं टोक नाही.
हां.
तर हे काय करतं, तर तुम्ही जर का तुमचं मला आजार सांगितला तर मी बोटावर, तळहातावर ह्याचा विशिष्ट पद्धतीनं दाब देतो आणि दाब दिल्यानंतर तुम्हाला तिथं पटकन दुखतं किंवा तुम्हाला ते सहन होत नाही.
बरं.
आणि ह्या अनुषंगानं मी पुढे माझी ट्रीटमेंट कशी द्यायची हे ठरवून त्या पद्धतीनं ॲक्युप्रेशर मी देतो.
पण सर आत्ता जे तुम्ही म्हणला त्याला दाभण म्हणतात, पण मग जर तिथे त्रास असेल तर आपल्याला दुखतं.
बरोबर आहे. आता आपलं अख्खं शरीर हे हाताच्या बोटांमध्ये विभागलं गेलंय, अगदी डोक्यापासून पायापर्यंत.
हं.
तर आता मी त्याचा अभ्यासक आहे, तर त्यामुळे तुमचा आजार काय त्यानुसार कुठल्या बोटावर, हाताच्या तळव्यावर, छोट्या बोटावर, मधल्या बोटावर किती दाब द्यायचा हे मला अनुभवाने माहिती आहे. तर त्यामुळे तुम्ही सांगितल्या सांगितल्या मी तेवढ्याच जागी दाब देतो आणि तुम्हाला असं दाखवतो की इथं तुम्हाला दुखतंय म्हणजे हा तुमचा आजार आहे, पण त्याचबरोबर दुसरीकडे दाब दिला तर तुम्हाला दुखत नाही, तुम्हाला ते सहन होतं. तर ह्यानी आपण ठरवू शकतो की तुमचा आजार काय आहे आणि मला नक्की त्यानुसार काय ट्रीटमेंट द्यायची आहे.
हां सर, पण मग आता जेव्हा पेशंट तुमच्याकडे येतो मग कसं तुम्ही त्याला हे करता, म्हणजे हिस्ट्री विचारता की कसं काय?
आता बघा, सध्या असं झालंय की सध्याच्या जीवनशैलीमुळे अगदी आपण म्हणालो तर migraine, vertigo, cervical spondylitis, frozen shoulder, पायात गोळ्या येणं, सायाटिका, मणक्याचे आजार हे ना अगदी लहान वयात सुरू झालेत.
हां.
आता साधारण कसं असतं, हे सर्व आजार ज्याला आपण क्रॉनिक डिसिजेस म्हणतो, म्हणजे काय, वात, आर्थरायटिस, हे असे आहेत की वर्षानुवर्ष आहे.
बरोबर,
आणि काय होतं, आपण पेन किलर घेतो, आपण एम आर आय काढतो, आपण पेन किलर घेतो, ह्या सगळ्यावर पेन किलर आहे किंवा बरेचदा आपल्याला ऑपरेशन, आता गुडघ्याचे आजार ह्याच्यासाठी ॲक्युप्रेशर खूप छान आहे.
हं, हं.
डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलंय, वयोमानानुसार किंवा आपल्या तब्येतीनुसार आपल्याला ते नको वाटतं. तर ह्या सगळ्यावर म्हणजे जिथे आपण उपचार घेऊन थकतो किंवा औषधं घेऊन नको आता, आता मला नकोच औषधं, किंवा आता मी हरलो, मला काही नाही, तर जिथे आपण म्हणतो ना की ट्रीटमेंट संपली, हरलो, कंटाळा आला, तिथे आपण ॲक्युप्रेशरचा जास्त करून उपयोग करू शकतो.
हं, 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 हं. सर, ही ॲक्युप्रेशर ही जी पद्धत आहे, उपचार पद्धती, ही भारतीय आहे का?
तसं पाहिलं तर चीनमध्ये खूप खूप वर्षांपूर्वी ह्याचा उगम झाला असं एक म्हणणं आहे.
हां.
पण भारतामध्ये पण अनेक वर्षांपासून, जसं प्रयागराज आहे किंवा आणखीन कुठली शहरं आहेत, ह्याच्यामध्ये जास्त करून ह्याचा वापर आणि उपयोग होतोय.
फक्त हे काय होतं की मॉडर्न सायन्स असल्यामुळे हे इतकं लोकांपर्यंत पोहोचत नाही की ॲक्युप्रेशरचं कुठल्या शहरामध्ये किंवा कुठल्या भागामध्ये हा उपचार सुरू आहे. पण खूप वर्षांपासून प्रचलित आहे एवढं मात्र नक्की.
म्हणजे ही भारतीय पद्धती आहे म्हणायला हरकत हरकत नाहीये.
असं म्हणायला काही हरकत नाही. हो.
सर, हे जे आपण उपचार करतो हे कुठल्या कुठल्या आजारांवरती उपयुक्त ठरतात?
आता जसं मी म्हणालो की क्रॉनिक इलनेस म्हणजे काय आहे की वात, पित्त, कफ हे आहे किंवा आता आपण म्हणतो की फ्रोझन शोल्डर आहे, सर्वायकल स्पॉन्डिलायसिस, हल्ली मोबाईलचा वापर खूप आहे किंवा कॉम्प्युटरवर काम आहे, तर लहान वयातच मानेचे आजार येतात किंवा मान दुखायला लागते.
हं.
तर अशा वेळेला औषध किती वेळा घेणार, पेन किलर किती वेळा घेणार, सायाटिकासारखा प्रॉब्लेम आहे.
हं, हं.
अनेक अनेक सिनियर सिटीजन आहेत की ज्यांना दमा आहे किंवा ज्यांना गुडघ्याचे आजार आहेत आणि आता त्यांना असं वाटतं की नको बाबा, आता ऑपरेशन नको मला गुडघ्याचं, पण निदान मला उठून बसता यावं, दहा पावलं चालता यावं. तर अशा लोकांना त्यांचं दैनंदिन जीवन सुरळीत होण्यासाठी ॲक्युप्रेशरचा नक्की उपयोग होतो. कॅन्सर सारख्या आजारांवर कसं आहे, कॅन्सर हा बरा होत नाही, पण आता ते किमोथेरपी घेत असतील किंवा ॲलोपॅथिक औषधं घेत असतील तर, किंवा मानसिक आधार हवा असेल तर मानसिक आधार देण्यासाठी पण ॲक्युप्रेशरचा उपयोग होतो. किंवा आपण म्हणूया पोटाचे विकार आहेत ह्याच्यासाठी पण होतो. कधी कधी काय होतं, एखादं वेगळंच, आता टेनिस एल्बो आहे, टाचदुखी आहे, सो आपण विचार केला तर अगदी डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत कुठल्याही आजारावर ॲक्युप्रेशर हा उपाय होऊ शकतो. फक्त ते कसं आहे की आज ॲक्युप्रेशर केलं आणि उद्या बरं झालं असं नाही. दोन तीन सिटिंग्समध्ये आपल्याला जाणून घ्यावं लागतं की नक्की काय आजार आहे, त्या व्यक्तीची जीवनशैली काय आहे आणि त्यानुसार आपण नक्कीच त्याला उपाय आणि उपयोग दोन्ही देऊ शकतो.
हां. हं.
आणि अगदी आपण हटके म्हणालो तर एक माझ्याकडे व्यक्ती आले की ज्याला जबडाच उघडता येईना, लॉक जॉ आपण म्हणतो, तर त्याने एम आर आय केले, एक्सरे केले, त्याचा तो अचानक खाताना जबडा बंद व्हायचा, तर त्याला आपण ॲक्युप्रेशर थेरपी दिली.
हां, हां.
एक व्यक्ती आली, त्यांना अचानक जिभेची चव गेली, त्यांना ॲक्युप्रेशरचा उपयोग झाला. तर असं आपण सांगू शकत नाही, पण न सांगता सुद्धा अगदी अगदी खूप खूप ह्याच्यावर ॲक्युप्रेशरचा साधा सोपा उपाय आपण लोकांना देऊ शकतो.
सर, ॲलोपॅथी म्हणलं की त्याला खर्चिक म्हणूया आपण, तर ही उपचार पद्धती साधारण किती खर्चापर्यंत म्हणजे लोक अफोर्ड करू शकतात का?
आता तसं बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये कसं आहे की आपण जे वापरतो तर आता चार पद्धतीने आपण करतो. आता आता हा प्रोब आहे, ह्या पुढे ह्याला दाबण्यासारखं, म्हणजे हे टोकदार नाही आहे, म्हणजे हे ॲक्युपंक्चर नाही आहे, हे फक्त प्रेशर घेऊन आपण काढतो.
हां. प्रेशर आहे. हां.
तर एक पद्धत आहे की हे ह्यानी करू शकतो. दुसरं हे आहे, ही वायर रिंग आहे. आता हे बोटामध्ये घालून ह्याचा मसाज सारखा केला तरी उपयोग होऊ शकतो.
हं.
तिसरं आपण बीड्स म्हणतो आणि चौथं आहे हे वेगवेगळ्या प्रकारचे मॅग्नेट्स आहेत, पॉझिटिव्ह निगेटिव्ह. तर ह्या सगळ्याचा जर का आपण विचार केला तर अजिबात खर्चिक असं नाही आहे. त्यामुळे आपण असं म्हणतो म्हणजे, आणि मी होम व्हिजिट सुद्धा करतो, तर असा आपण विचार करूया की एका पेशंटला आपण सुरुवात करायची झाली तर सहाशे रुपये ते अठराशे रुपये, म्हणजे आपण एक दोन तीन सिटिंग अठराशे रुपयामध्ये करू शकतो, ज्याच्यामध्ये ऐंशी टक्के तो बरा झालेला असतो.
पण म्हणजे हे जे सिटिंग घेणार पेशंट आपल्याकडनं ते त्याच्या आजारावरती अवलंबून असतं.
ते त्याच्या आजारावर अवलंबून असतं.
हां, की ह्या पेशंटला दोन असतील किंवा त्याची प्रत्येकाची काय म्हणतात बरी होण्याची हे वेगळी वेगळी असते, तब्येती वेगळ्या वेगळ्या असतात, त्यामुळे मग त्यांचा तो जो पिरियड आहे तो कमी जास्त होऊ शकतो.
हो, वेगवेगळे असते, बरोबर, वेगवेगळे असतात, बरोबर बरोबर. आता ह्याच्यात कसं आहे, जसं मी म्हटलं की वयोगट, आता आपण मिडल वयोगट घेतला तर कधी कधी एकदम ॲक्यूट, म्हणजे अचानक टाच दुखायला लागली आहे, अचानक पोटऱ्या दुखायला लागल्या आहेत, अचानक पोटात दुखायला लागलंय, नाकातनं रक्त आलंय, कान सुजलाय, तर हे त्या दिवशीपुरतं किंवा चार पाच तासाची घटना असते.
हां. हं. हं.
मग त्यांना दोन सिटिंग दिली की तर निघून जातं. पण जसं मी म्हटलं की सत्तर पंच्याहत्तर ते नव्वद की जे क्रॉनिक आजार आहेत आणि त्या व्यक्तीला आता वाटतं की नको बाबा, मला खरंच औषधं नकोत, काय माझं जीवन असेल ते असू द्या, मला फक्त जरा हालचाल करताय.
हं. हं.
तर मग हालचाल करण्यापुरतं त्या व्यक्तीची अपेक्षा काय, हालचाल म्हणजे त्याला काय हवंय, मग त्याच्या अपेक्षेनुसार आपण परत तरी तीन चार सिटिंगमध्ये ते होतं.
हालचाल करणं तेवढंच. हां.
म्हणजे अजिबात खर्चिक नाहीये आणि त्या पेशंटला काही आणायचं नाहीये विकत, मी माझ्याकडनं त्यांना सेवा ही देणार आहे.
बरोबर. सर, आता हे आपण मोठ्या माणसांबद्दल किंवा सिनियर लोकांबद्दल पाहिलं, लहान मुलांसाठी पण ही ट्रीटमेंट आहे का?
अतिशय चांगला प्रश्न तुम्ही विचारलात ताई. बघा म्हटलं की पूर्वी कसं होतं, एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे बाळ जन्मलं, मग बाळाला जन्मल्यापासून काय द्यायचं, त्याला कसं बघायचं, घरामध्ये आत्या आहे, काकू आहे, आजी आहे, आजोबा आहेत, आणि त्यामुळे ते आई वडील निर्धास्त किंवा असे असायचे की हां काही झालं, बाळाने काही खाल्लं प्यायलं, बाळाला उलट्या झाल्या, बाळाला जुलाब झाले, तर परंपरागत पद्धतीनं त्याला हे. आता विभक्त कुटुंब पद्धती आहे, परत एकदा मूल होऊ दे पण एकच होऊ दे असं आहे. त्यामुळे आई वडील पण खूप कॉन्शियस असतात आणि मूल झाल्यानंतर मग अरे बापरे काय झालं, तर ॲक्युप्रेशर त्याऐवजी कलर थेरपी म्हणून येते लहान मुलांमध्ये. म्हणजे आपण प्रेशर देत नाही, तर त्या बाळाच्या हातावर आपण वेगवेगळ्या ठिकाणी कलर पॉइंट्स देतो. म्हणजे ह्यानी काय होतं की बाळ उलटे करतंय, बाळाला उचक्या लागल्यात, बाळ अचानक रडायला लागलं, बाळाची झोपमोड झाली किंवा बाळ झोपतच नाहीये किंवा बाळाला जुलाब सुरू झाले, ताप आला, तर ह्या सगळ्यावर कधी कधी पटकन डॉक्टर उपलब्ध होत नाहीत किंवा हल्ली पेडियाट्रिशियन पण खूप व्यस्त असतात. तर मग अशा वेळेला एक प्रतिकात्मक किंवा प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी किंवा त्या बाळाला तात्पुरता आराम देण्यासाठी ॲक्युप्रेशर कलर ॲक्युथेरपी म्हणतात, ते खूप उपयोगाचं आहे. आणि हल्लीच्या काळामध्ये बरीच लोक विमान प्रवास करतात, तर जेट लॅगमुळे झोपमोड होते किंवा झोपेचं गणित बिघडतं. तर जेट लॅगच्या झोपमोड किंवा झोपेचं गणित बिघडले ह्याच्यासाठी पण ॲक्युप्रेशरचा चांगला उपयोग होतो.
सर, मला सांगा की आता हे तुम्ही म्हणालात की लहान मुलांसाठी सुद्धा चांगलं आहे, पण मग इकडे वळण्याचा, लहान मुलांना ॲक्युप्रेशरची ट्रीटमेंट देण्याचा पालकांचा ओढा कसा आहे?
जसं मी म्हटलं की ही माहिती त्यांच्यापर्यंत पोचली तर ते नक्कीच त्याचा विचार करतील. मुळात कसं आहे की असं काही पद्धतीनं बाळ बरं होऊ शकतं किंवा बाळाला तात्पुरता आराम मिळू शकतो आणि बाळाला इजा न होता त्याचा उपयोग होतो, किंवा पेडियाट्रिशियन डॉक्टरांनी काय त्यांना सांगितलं आहे त्याच्यात कुठंही विघ्न न आणता एक आपण ॲक्युप्रेशर बाळाला देऊ शकतो.
हां.
ही माहिती लोकांपर्यंत पोहोचली तर नक्कीच प्रतिसाद मिळू शकतो.
सर, आपण घरी जाऊन पण ट्रीटमेंट करता?
हो, माझं असं मत आहे की पहिली व्हिजिट ही घरी जाऊन करावी, कारण का ती व्यक्ती स्वतःच्या घरामध्ये कम्फर्टेबल असते, मोकळी असते. आणि जसं मी म्हटलं की वयोगट साधारण सत्तरच्या पुढचा घेतला तर त्या लोकांना बाहेर पडून जिना उतरा, जिना चढा, कुठं जा, ही त्यांची मानसिकता बऱ्यापैकी कमी झालेली असते. तर त्यामुळे अशा लोकांचा कम्फर्ट झोन आपण जर का बघितला तर त्यांना घरी जाऊन प पहिली व्हिजिट देणं, त्यांचं सगळं जाणून घेणं, चार शब्द त्यांच्याशी बोलणं, ह्याच्यामुळे जास्त उपयोग होऊ शकतो.
उपयोग होऊ शकतो. तर असे आठवणीत राहिलेले तुमचे काही पेशंट आहेत का की त्यांना तुम्ही बरं केलंय आणि छान वाटलंय म्हणजे तुम्हाला असं?
हां, जसं मी म्हटलं की कॅन्सरचे एक दोन पेशंट होते, त्यांना हे आपण दिल्यानंतर त्यांचा साईड इफेक्ट म्हणजे दाह जो आपण म्हणतो की किमोथेरपीमुळे अंगाची लाहीलाही होतीये, केस गळतायत किंवा भूक गेली आहे, भूक कमी झाली आहे, अशा लोकांना अशा पद्धतीनं ॲक्युप्रेशरचा उपयोग झाला आहे. किंवा स्किन रिॲक्शन, सोरियासिस असे पेशंट आहेत की ज्यांना ॲक्युप्रेशरमुळे थोडंफार फायदा नक्कीच झालेला आहे. तर लक्षात राहणारे म्हणजे कसं आहे की मूळतः त्या व्यक्तीचा त्रास हा शंभर टक्के दोन तीन तासामध्ये कमी होतो आणि जास्त करून जॉईंट पेन्स, आर्थरायटिस जसं मी म्हटलं, किंवा राहणारी केस म्हणजे जबडा अचानक लॉक झालाय, ती एक राहणार लक्षात राहणारी केस होती. तर अशा पद्धतीनं लहान दोन बाळं माझ्याकडं होती, त्यांना अचानक उलट्या जुलाब झाले, ते बऱ्यापैकी कमी झाले. तर असे खूप आहेत गोष्टी साध्या साध्या, पण त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत.
पोचल्या पाहिजेत, बरोबर आहे. सर, हे आता आपण पाहिलं ॲक्युप्रेशर बद्दल तुम्ही खूप छान माहिती दिली, पण याच्या व्यतिरिक्त काही प्रॉडक्ट दुसरे काही आहेत का की तुम्ही देऊ शकताय ट्रीटमेंट वगैरे त्याच्यामध्ये?
बर, जसं मी तुम्हाला म्हटलं की मी एका हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी होतो, तेव्हा वेगवेगळ्या कंपनीज, आयुर्वेदिक मोठमोठ्या कंपनीज आहेत, त्याचे सी ई ओ माझ्याकडं ॲडमिट होते. तर त्यांच्याकडनं मला एक दोन चांगले प्रॉडक्ट्स असे कळाले. एक आहे सी एम डी ड्रॉप्स, म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड मिनरल वॉटर ड्रॉप्स. ती छोटीशी बाटली आहे, तर त्याच्यात काय आहे, मिनरल्स आहेत आणि ते एक लिटर पाण्यामध्ये सहा सात थेंब टाकले की पाणी अल्कलाईन होतं. म्हणजे काय होतं, ते पचायला हलकं होतं.
बरं.
तर ह्यानी काय होतं, परत एकदा औषध न घेता तुमची प्रतिकारशक्ती हजार पटीनं वाढते, कारण शरीर पाण्याने बनलेलं आहे आणि हल्ली सगळे आजार आहेत ती शरीरातल्या ॲसिडिटीमुळे.
हं.
सगळं आपण खातोय ते काय एवढं पौष्टिक असतंच असं नाही.
बरोबर.
तर ह्या सी एम डीमुळे अल्कलाईन पाणी झाल्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती शंभर टक्के वाढते आणि तुम्हाला जर सीझनल म्हणजे आता शिंका आल्या, सर्दी खोकला झाला, घशाचे आजार झाले, हे सगळे तुमचे आजार निघून जातात आणि तुमची प्रतिकारशक्ती वाढते. हा एक सुंदर प्रॉडक्ट आहे. दुसरं, मी प्रिव्हेन्शन ऑफ हार्ट अटॅकवर काम करतो. आपल्याकडं प्रोकार्डिया म्हणून दुसरं एक सुंदर आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहे, त्याच्यामध्ये सगळं आयुर्वेदिक घटक आहेत. आता काय आहे, जीवनशैली अशी आहे की प्रत्येकाला टार्गेट आहेत, प्रत्येकाला पैसे मिळवायचे आहेत आणि मानसिक आधार नाही आहे आणि चिडचिड आहे, व्यस्तता आहे, तर त्यामुळे हृदयावरचा ताण वाढलाय.
हं.
तर आपल्या ह्या ज्या गोळ्या आहेत ह्यांनी काय होतं, अँझायटी, हृदयावरचा ताण हे सगळं कमी होतं आणि त्यामुळे पुढं फ्युचरमध्ये तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण हे बऱ्यापैकी कमी होतं. तर असे आणखीन हे दोन सुंदर प्रॉडक्ट्स आहेत.
सर, तुम्ही आत्ता सांगितलं घरी जाऊनही तुम्ही ट्रीटमेंट करताय, तर फक्त असं म्हणजे ऑफलाईनच करता की ऑनलाईन पण सुरू आहे तुमची ट्रीटमेंट देता तुम्ही?
चांगला प्रश्न आहे. आता कसं आहे, मी जसं म्हणालो की हल्लीची जीवनशैली अशी आहे की कोणालाही कुठल्याही वेळेला वैद्यकीय मदत लागू शकते. तर त्यामुळे मी खरं म्हणजे ॲक्युप्रेशर ही घरी जाऊन द्यायचीच उपचार पद्धती आहे. पण आता बरेच वेळा बाहेरगावचे पेशंट प्रश्न विचारतात, परदेशातनं विचारतात, तर अशा वेळेला मग त्यांच्यासाठी एक स्पेशल किट किंवा स्पेशल प्रोग्रॅम त्यांच्या पेशंटच्या हिस्ट्रीनुसार आपण करू शकतो. आणि अगदीच नाही म्हणायचं नाही, पण अभ्यास करून त्यांच्यासाठी मार्ग आपण काढून त्यांना ते देऊ शकतो.
देऊ शकतो. आता लहान मुलांपासून ते सिनियर लोकांपर्यंत आपली ही ट्रीटमेंट आहे, तर याच्यासाठी गव्हर्नमेंट, आपलं सरकार काही प्रोत्साहन देतं का किंवा त्यांचे काही प्रोग्राम आहेत का?
तसं पाहिलं तर मी प्रायव्हेट ह्याच्यामध्ये काम केलंय आणि खूप वर्ष मी व्यस्त असल्यामुळे आणि माझा स्वतःचं समाजासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न असतो, त्यामुळे मला फारसं माहिती नाही. पण हल्ली आपण म्हणू शकतो की आयुष मंत्रालय आहे किंवा बरेचसे सरकारी योजना आहेत की जे वेगवेगळ्या ह्याला प्रोत्साहन देतच असतात, तर त्यामुळे नक्कीच त्यांचंसुद्धा ह्याच्यासाठी काहीतरी कार्यक्रम असतील. मला आत्ता स्वतःला माहिती नाही आहे, पण नक्कीच ते प्रोत्साहन देतील.
देतील, बरोबर.
हां.
सर, डॉक्टर म्हटलं की पेशंटचा कधीही फोन येऊ शकतो, तर असं कधी झालंय का की तुम्हाला अशा ह्याच्यात फॅमिली सपोर्ट कसा मिळतो की तुम्ही एखादं फंक्शनला जायचं ठरवलंय आणि नाही मला पेशंटकडे जायचंय, अशा ह्याच्यात तुम्हाला फॅमिली सपोर्ट कसा मिळतो?
नाही, मला फॅमिली सपोर्ट खूप मिळाला आणि विशेषतः मला हे कधी घडलं तर कोविडमध्ये घडलं की जेव्हा मी अडीच वर्ष सुट्टी न घेता आपण काय म्हणूया काम केलं आणि मला लग्नाला जायला किंवा फॅमिली फंक्शनला जायला सुद्धा सुट्टी सँक्शन होत नव्हती, कारण तेव्हा मेडिकल प्रॅक्टिस करणारे डॉक्टर्स, स्टाफ, नर्सेस, पॅरामेडिकल लोक ह्यांच्यावर प्रचंड कामाचा ताण होता. त्यामुळे आम्ही असं अपेक्षाच धरली नव्हती. आम्ही फक्त म्हणत होतो की आपला जीव आपल्याला वाचवायचा आहे, म्हणजे आपण निरोगी राहायला पाहिजे आणि लोकांची सेवा करायला पाहिजे. त्यामुळे फॅमिली सपोर्ट हा खूप भरपूर चांगला होता.
तर आज वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात आणि ॲक्युप्रेशर आणि बाकीच्या प्रॉडक्ट्सबद्दल तुम्ही खूप छान माहिती सांगितली, त्यामुळे Mayur foods cooked with केअरतर्फे एक छोटीशी भेट. कशी वाटली तुम्हाला आजची सरांची मुलाखत? ॲक्युप्रेशरसाठी त्यांनी खूप छान माहिती आपल्याला सांगितली. जर तुम्हाला त्यांची काही सेवा किंवा कुणाला आजार काही असेल तर त्याच्यासाठी जर सेवा तुम्हाला हवी असेल तर ते नक्कीच तुम्हाला मदत करतील. जर तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लिमये सरांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद. मला बोलवल्याबद्दल खूप खूप आभार. सर्व प्रेक्षकांचे पण भरपूर आभार.